कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करीत असताना त्या परमेश्वराला, त्या गणरायाला वंदन करून कार्यक्रमाचा श्री गणेशा करण्याची आपली संस्कृती आहे आणि याच संस्कृतीचा मान राखत नितांत सुंदर अशी एक गणेश वंदना या ठिकाणी सादर.
नमस्कार, मी आले आहे लोकमत सखी मंच कार्यक्रम संक्रांत क्वीन हळदी कुंकू. तर आपण थोडाच वेळात बघू शकू नेमका कार्यक्रम काय आहे.
चित्रपट उलाढाल या सिनेमातील महाराष्ट्राचे लाडके संगीतकार जोडी अर्थातच अजय अतुल यांनी संगीतबद्ध केलेले हे सुंदर असं गीत, हे गणेश वंदन या ठिकाणी सादर.
आणि कार्यक्रमाची सुरुवात चालू झालेली आहे आणि सुरुवातीला गणेश वंदना चालू आहे, आपण बघू शकतो.
आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात मी या ठिकाणी करतोय. ऐकूया. हे देवा तुझ्या दारी आलो, गुण गण गाया, तुझ्या नामाने जन्म जाई वाया.
उखाणा.
हा, तर यांना बऱ्याच सखी सदस्य ज्यासाठी इच्छुक असणार आहेत. उखाणा उखाणा उखाणा. मला वाटतं इथं 100% सर्वांनी उखाणा तयार करून आले असणार आहे, बरोबर ना? सगळ्यांनी नाही उखाणा विचारलं की मी येणार, मी जाणार, तयार करून आला असाल ना, तर तेच टास्क त्यांना आलेला आहे. तर संक्रांत आणि हळदी कुंकू या शब्दाचा वापर करून उखाणा तुम्हाला घ्यायचा आहे.
तबला वाजे, पेटी वाजे, मधुर वाजे बासरी, सतीशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
खूप छान, खूप सुंदर. पुढच्या
मी सौ रामेश्वरी शेखर उपलक.
आता काय करायचं माहिती का यांना? सांगू दे का? खरंच सांगू? अहो, थोडा वेळ द्या की आम्हाला, प्रिपरेशनला वेळ लागणार आहे जरा. नाही द्यायचं? रेडी? ओके. तर यांना काय आलंय माहिती का? एक 2च मिनिटं वेळ घेऊया, त्याच्यासाठी आम्हाला तयारी करायची आहे. तर मी पुढच्या सखी सदस्यांना बोलवते 2 मिनिटांसाठी. तर तुम्हाला ते गाणं वाजवणार आहे आणि तेव्हाच आपण हे करणार आहोत, ठीक आहे? सखी सदस्य तुम्ही या तोपर्यंत.
वेणीला लावून गजरा, जाते पाण्याला मी वेणीला लावून गजरा.
क्या बात है.
तर यांना आलंय, त्यांना याला नागिन dance. क्या बात है,
नागिन dance.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. Thank you so much. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांचा नागिन.
माझे नाव सौ शुभांगी संतोष गायकवाड आणि माझा टास्क आहे मोबाईल किंवा चार्जर हा शब्द वापरून उखाणा घ्यायचा आहे. एक समयी दोन ज्योती, एक समयी दोन ज्योती, संतोष पाटील माझे चार्जर पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात है, क्या बात है. खरंच खूप छान. तर कसं वाटलं? अजून एकदा.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह.
क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटलं असं म्हणतील रिश्ते में तो हम तुम्हारी साथ.
सौ सोनाली शिवकुमार सगर. सौ सोनाली शिवकुमार सगर. मला आलंय.
यांना आलंय लोकमत सखी मंचच्या वर्षभरातील कार्यक्रमांची नावं सांगायची आहे त्यांच्यासाठी. बघूया हे टास्क ते कंप्लीट करतायत का?
मी न्यू जॉईन आहे ह्याच्यामध्ये. आता पहिल्यांदाच मी जॉईन झालेली आहे, त्यामुळे मला आज हे हळदी कुंकाचा कार्यक्रम माहिती आहे.
अरे
आणि गणेश उत्सवामध्ये आपण मोदकाचे घेतो आणि साडी घालून बाईक चालवायचं घेतो, गाण्यांचा उखाण्यांचा कार्यक्रम घेतो आपण.
ओके, बर,
एवढंच माहिती आहे मला.
नवीन आहे तरी सुद्धा त्यांना चांगली माहिती आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. पहिल्यांदा सदस्य तुमच्या पप्पांना ना चॉकलेट मागायचं, कसं मागणार आहात? मागा.
दादा, मला प्लीज चॉकलेट देता?
अहो मी पप्पांना म्हणलं की हो.
मी पप्पांना दादाच म्हणते.
अच्छा दादा म्हणता, पण लहान मुलीचा आवाज आला का हो? लहान मुलीचा आवाज पाहिजे आम्हाला. प्रत्येकाला असंच वाटतं, मॅडम ते मला येतं मी करू का, मॅडम ते मला येतं मला करू का?
नाही एवढं.
नाही नाही करायचंय. एक आवाज देऊ द्या आणि एक छान असा डायलॉग तुम्हाला म्हणायचा आहे, पण लहान मुलीच्या आवाजात पाहिजे, तुमच्या ओरिजिनल आवाजात नकोय.
बाबा, मला प्लीज चॉकलेट देता?
नाही, आणखी पाहिजे, आणखी पाहिजे.
बाबा, मला प्लीज चॉकलेट पाहिजे ना, देता का?
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या.
ही कानातलं, मंगळसूत्र, गळ्यातलं पैंजण, बिछवे.
बरं. बस झालं एवढंच, आमच्या नवऱ्याने एवढंच दिलंय आम्हाला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. Thank you so much. Thank you. Ready ठेवावं. आपण लागलीच फॅशन शो या स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. सर्व स्पर्धकांना मी विनंती करते, आपल्या साडीला जे बॅच आपण लावलेला आहात ते परीक्षकांना दिसेल असं लावा. ब्लाऊजला किंवा पदराला बॅच लावलं असं नका करू. मी पुन्हा एकदा विनंती करते की बॅच फॅशन शो किंवा रॅम्प वॉक करत असताना तो बॅच आपल्या परीक्षकांना दिसेल अशा पद्धतीनंच लावा. तर
कारण जर बॅच आपला दिसला नाही तर आपल्याला नंबर काढताना खूप अवघड जाईल. परीक्षकांना आपला बॅच दिसणं खूप गरजेचं आहे. ही सूचना इथे मागे विंगेत थांबलेल्या सर्व सखींसाठी आहे. आपण आपला बॅच व्यवस्थित ठेवून ओळीनं या स्टेजच्या सेंटरला यायचं आहे आणि सेंटरमधून सरळ समोर चालत जायचं आहे आणि आपल्या डाव्या बाजूच्या विंगेतनं बाजूला जाऊन थांबायचं आहे. सर्व सखींना सूचना आहे ही, आपण सेंटरला यायचं आहे इथे आणि सरळ चालत जाऊन
एकदा थोडंसं, नको नको, आपल्याकडे वेळ नाहीये, थोडंसं मागं सरका. या लेडीज येतील समोर, असं बाय, एकदा समोर एकच सेकंद थांबा, बाय करा आणि या विंगेतना पाठीमागे जावा. ठीक आहे.
पटपट थोडं जवळ या लवकर. फोटोग्राफर दादा.